सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव.
रत्न खचित भरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय देव.
यंदा पाटील परिवारातर्फे सादर करीत आहोत माखन चोर श्रीकृष्ण कन्हैया आणि गोकुळातील गवळण्यांचा देखावा.
तुमच्या मनातला भक्तिभाव जर निस्वार्थ असेल, शुद्ध असेल, तर शुद्ध मनाने केलेली भक्ती मग ती कितीही अस्वच्छ, अपवित्र, अशुद्ध ठिकाणी केली तरी भक्तीचा भाव मात्र शुद्धच असतो. पण हा जमाना मात्र भेसळीचा आहे. प्रत्येक व्यवहारात भेसळ, खाण्यापिण्याच्या वस्तूत भेसळ, अहो एवढंच काय, माणसांच्या वागण्यात सुद्धा भेसळ. अहो म्हणून तर हल्लीच्या काळात परमेश्वर भेटणं अत्यंत दुरापास्त झालंय. पण तो काळच वेगळा होता. गवळणींची वाट अडवून त्यांच्या माठातल्या दही दूध लोण्याची तपासणी करणारा कृष्ण तो समोर आल्यानंतर गवळणी त्याला ठामपणे सांगू शकत होत्या की अरे कान्हा, आमच्या दह्या दुधात कुठल्याही प्रकारची भेसळ नाहीये. कारण त्यांनी त्या कृष्णावर केलेली प्रेमरूपी भक्ती तितकीच पवित्र, स्वच्छ आणि निस्वार्थ होती.
बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच, खान सगळं रानमाळात, खान सगळं रानमाळात, उगीच कशाला चाखून बघायचं, उगीच कशाला चाखून बघायचं, पैशा विना घेणं ग बाई ग, पैशा विना घेणं बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. यमुनेचा तो अवघड घाट, यमुनेचा तो अवघड घाट, चढता चढता दुखतिया पाठ, चढता चढता दुखतिया पाठ, नेहमीच याची बारी कटकट, नेहमीच याची बारी कटकट, थांबू नका गाळणी ग बाई ग, थांबू नका गाळणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी.
महानंदाची वेडी माया, महानंदाची वेडी माया, देवासाठी तिची सुकली काया, देवासाठी तिची सुकली काया. एका जनार्दनी पडू त्याच्या पाया, एका जनार्दनी पडू त्याच्या पाया. देवाली न होऊनी ग बाई ग, देवाली न होऊनी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. बाजाराला विकण्या निघाली, बाजाराला विकण्या निघाली, दही दूध ताक आणि लोणी ग बाई ग, दही दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. दूध ताक आणि लोणी बाई माझ्या ग, बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी बाई माझ्या ग, दुधात नाही पाणी. गोकुळच्या त्या गाई म्हशीच, गोकुळच्या त्या गाई म्हशीच खान सगळं रानमाळा.